बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
एकमेकांना साथ देऊन जिल्ह्याचं नाव मोठं करू अशी साथ विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सिंधुदुर्ग वासियांना दिली आहे. मातोंडच्या सातेरी देवीचं दर्शन घेतल्यानंतर ते बोलत होते.
मी शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या, तुम्हाला आत्ताच झालेल्या संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. आणि या गावाशी माझा संबंध, माझ्या परिवाराचा संबंध या मातीतले मधलेच आम्ही असल्यामुळे हा फार जवळचा आहे हे सांगायची गरज नाही. कोकणातील बहुतांश लोक जी मुंबईला आपल्या व्यवसायासाठी किंवा नोकरी धंद्यासाठी अनेक पिढ्यांमध्ये पूर्वी गेली, त्यातलंच आमचं एक कुटुंब. सावंतवाडीत अजूनही नातेवाईक, घर दार हे सगळं आहेच, परंतु जवळजवळ 100 वर्षा 125 वर्षापूर्वी, 4 पिढ्यांपूर्वी मुंबईत वास्तव्य गाठून मुंबईत आमचा परिवार हा राहायला गेला. आणि सावंतवाडीतला, सिंधुदुर्गातला एक सुपुत्र मुंबईत गेल्यानंतर आमच्या आजोबांनी व्यवसाय सुरू केला, त्यातून परिवार तिकडे एस्टॅब्लिश झाला. त्यानंतर माझे वडील तिकडनं कुलाब्यातनं नगरसेवक झाले, 30 वर्ष नगरसेवक राहिले, अपक्ष म्हणून पण निवडून आले. माझे बंधू मकरंद नार्वेकर, ज्यांचं पण अत्यंत श्रद्धा या देवस्थानावरती आहे, ज्यांनी आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे लोटांगण पण इकडे घातलेलं आहे, ते पण तिकडनं नगरसेवक म्हणून आज कार्यरत आहेत. ते गेली 10, 15, 12 वर्ष नगरसेवक म्हणून काम करत आहेत. आमच्या वहिनी हर्षिता नार्वेकर, त्या पण कुलाब्यातनं नगरसेविका आहेत. आणि कुलाब्यासारख्या जगात प्रसिद्ध असणाऱ्या परिसरात आज ज्या मुंबईला देशाची आर्थिक राजधानी मानलं जातं, खऱ्या अर्थाने त्या मुंबईची खरी राजधानी कुठची असेल तर ती कुलाबा आहे, जिथे मंत्रालय येतं, जिथे विधानभवन येतं, जिथे हायकोर्ट येतं, जिथे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज येतं, जिथे पोलीस मुख्यालय येतं, जिथे विधानभवन येतं. या सगळ्या परिसरात आज म्हणजे देशाचं नाक मुंबई आणि मुंबईचं नाक कुलाबा, आज त्याची बागडोर ही संपूर्णपणे सिंधुदुर्गाच्या सुपुत्राच्या हाती आहे. आणि म्हणजेच सिंधुदुर्गाच्या हाती आज भारताची आणि मुंबईची आणि महाराष्ट्राची बागडोर आहे. जेणेकरून तिकडे सुव्यवस्था ठेवणं, तिकडे सगळी काळजी घेणं, कारण मुंबई सुरक्षित राहिली तर महाराष्ट्र सुरक्षित आणि सगळं. त्यामुळे मला खात्री आहे की सिंधुदुर्गवासी यांना अभिमान वाटेल की आपण आज मुंबईत सिंधुदुर्गातनं जाऊन वास्तव्य करून आपल्या गावाचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव हे पुढे आणण्याचं काम तुमच्या आशीर्वादाने आपण करू शकलो. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळात असंच आमचे सिंधुदुर्गवासी, आमचे सावंतवाडीवासी, वेंगुर्लावासी जेव्हा जेव्हा एखाद्या संधीसाठी मुंबईत येतील त्यावेळेला त्यांना आधार देण्यासाठी आम्ही असेच तुमच्यासाठी नेहमी उपलब्ध असू. कारण आम्ही पण ज्या वेळेला 100 वर्षापूर्वी मुंबईत गेलो त्यावेळेला मुंबईत असंच कोणतरी सिंधुदुर्गवासी होते ज्यांनी आम्हाला पण साथ दिली. त्यामुळे एकमेकांना साथ देऊन आपण आपल्या जिल्ह्याचं आणि आपल्या तालुक्याचं नाव हे पुढे नेत राहू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.